नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार तीनशे सव्वीस क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे. लोकल आवक आलेली चारशे दहा क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार सातशे सत्तर रुपये, कमाल दर भेटला आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार आठशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आली दोनशे एकोणसाठ क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार एक शंभर रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ जात आहे. लोकल आवक आलेली अठरा हजार आठशे आठ क्विंटलची. किमान दर भेटला आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार चारशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आले दोन हजार एक हजार दोनशे दहा क्विंटलची. किमान दर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली नऊ हजार पाचशे क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली तीन हजार तीनशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार दोनशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली तेरा हजार क्विंटलची. किमान दर भेटला आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली बारा हजार क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.